क्रिकेटचे द्रोणाचार्य ही उपाधी बहाल करून प्रकाश कंपली यांचा हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं उचित सन्मान करण्यात आला.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयात कार्यरत असलेल्या प्रकाश कंपल्ली यांनी क्रिकेटच्या क्षेत्रात गेल्या 28 वर्षात उल्लेखनीय योगदान देताना लक्षवेधी कामगिरी केली आहे. जिल्हा, विभाग, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या खेळाडूंना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांनी अलौकिक यश प्राप्त करून दिलं. गुरु या नात्यानं महत्त्वाची कामगिरी आणि भूमिका अत्यंत निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे पार पाडताना हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव क्रिकेट क्षेत्रात नेहमीच अग्रेसर ठेवण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. सर्वोत्तम मार्गदर्शन, सकारात्मक दृष्टिकोन, प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठता यातून त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय खेळाडू घडवले. आज यातील अनेक खेळाडू हे शासकीय सेवेत आहेत, तर काही खेळाडू हे उच्च स्तरावर अंपायर तसंच निवड समिती सदस्य आणि क्रीडा प्रशिक्षक या पदावर कार्यरत आहेत. प्रकाश कंपल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुलींच्या संघानं 3 वेळा राज्यस्तरीय चॅम्पियनपद पटकावलं, तर अनेक वेळा उपविजेतेपदही मिळवलं आहे. याचबरोबर मुलांच्या संघानं देखील 2 वेळा राज्यस्तरीय चॅम्पियनपद तर 2 वेळा उपविजेतेपद मिळवलं असून अनेक वेळा विभागीय पातळीवर विजेतेपद मिळवलेलं आहे. प्रतिवर्षी त्यांच्या मार्गदर्शनामुळं हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचा संघ हा जिल्हास्तरीय पातळीवर अजिंक्य राहिला आहे. 1996पासून आजतागायत तर 17 आणि 19 वर्षाखालील मुलींच्या संघाला अशा एकूण 5 गटांना त्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत अनघा देशपांडे आणि स्वरूपा कदम या 2 खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर तर 100हून अधिक खेळाडू हे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर तसंच 50हून अधिक खेळाडू हे विद्यापीठ पातळीवर खेळलेले आहेत. शिवाय दरवर्षी अनेक खेळाडू जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी होत आहेत. या सर्व गौरवशाली यशानं निश्चितच हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. प्रकाश कंपल्ली यांच्या या बहुमोल योगदानाची आणि गौरवपूर्ण अशा यशोगाथांची दखल घेऊन हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं क्रिकेटचे द्रोणाचार्य ही उपाधी बहाल करून त्यांचा उचित सन्मान आणि गौरव करण्यात आला.
शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक हनुमंत मोतीबने यांच्या हस्ते सन्मानपत्र, मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन प्रकाश कंपल्ली यांना गौरवण्यात आलं. या प्रसंगी उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे, पर्यवेक्षक सर्वगोड कमळे, रणधीर नेवरे, शहाणे, क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे, माणिक साळसकर, अक्षय गवळी यांची उपस्थिती होती. या निमित्तानं सर्व स्तरातून तसंच खेळाडू आणि पालकवर्गातून कंपल्ली यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.